शेतकरी मित्रांनो, आज रात्रीला हवामान खात्याने राज्यातील काही भागांना मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज रात्री मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण, वादळी वारे आणि हलका पाऊस पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊ सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सुरुवातीला सर्वाधिक पावसाचा जोर पाहायचे झाले तर नांदेड जिल्ह्यातील काही परिसरामध्ये निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. नांदेड उमरखेडच्या परिसरामध्ये आज रात्री मोठा पाऊस होऊ शकतो. तसेच विदर्भातील चंद्रपूरच्या भागात देखील मोठ्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. मात्र अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आज रात्रीला आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रात देखील सोलापूर, पंढरपूरच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मध्यरात्री झालेला पाहायला मिळू शकतो. राज्यातील उर्वरित ठिकाणी पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना तसेच जळगाव, नंदुरबार, धुळे या परिसरामध्ये ढगाळ वातावरण असेल. एक दोन ठिकाणी हलक्या सरी देखील झालेल्या पाहायला मिळतील. कोकणाच्या बऱ्याचशा भागांमध्ये आज मध्यरात्री ढगाळ परिस्थिती असेल, मात्र कुठेही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.